सर नमस्कार. आम्ही EPS 95 ही जी स्कीम आहे, पेन्शन स्कीम 1995मध्ये सुरू झालेली, यात लाखो पेन्शनर आज हालाकीचं जीवन जगत आहे. हा अत्यंत दुर्लक्षित मोठा जनसमूह अत्यंत संतप्त आणि त्रासलेला आहे. तर याच्यासाठी आमचे केंद्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष श्री कमांडर अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वात गेल्या 7 ते 8 वर्षापासून अविरत संघर्ष सुरू आहे. त्यासाठी सर्व प्रकारचे आंदोलनं सुरू आहे. आता आमचा संयम सुटलेला असून आम्ही आरपारच्या मनस्थितीत आहोत. त्यासाठी 31 जुलैला दिल्ली येथे जंतर मंतर येथे ध्यानाकर्षण मेळावा आणि त्या ठिकाणी आमचं शेवटचं काय व्हायचं ते होईल, अशा प्रकारच्या मनस्थितीत आमचं आंदोलन होणार आहे. यासाठी जनजागृतीचा एक भाग म्हणून उत्तर महाराष्ट्र चा हा मेळावा, उत्तर महाराष्ट्राचा मेळावा हा जळगाव येथे लाडवंजारी समाज मंगल कार्यालय या ठिकाणी 12 जुलै 2024ला शुक्रवारी होत आहे. या ठिकाणी आपला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उपस्थित राहावे व या लढ्यास बळकटी द्यावी ही विनंती. धन्यवाद.
तुमच्या मागण्या काय आहे साहेब?
आमच्या EPS राष्ट्रीय संघर्ष समिती 1995, EPS 95 यांच्या मागण्या अशा आहे की मिनिमम जे पेन्शन जे आज आम्हाला 300 ते 3000च्या दरम्यान मिळत आहे, त्यामध्ये आमचा गुजारा होत नाही. आमची अशी मागणी आहे सरकारला की आमचाच पैसा जवळजवळ 7 ते 8 लाख कोटी रुपये सरकारकडे जमा आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला मिनिमम 7,500 रुपये प्लस DA असं आम्हाला मिळावे. तसेच सर्व आमचे जे EPS members आहे ते आणि त्यांच्या मिसेस यांना स्वास्थ्य हेल्थसाठी मोफत उपचार मिळावे अशी मी सरकारला विनंती करतो.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार?
आता त्या मागण्या आमच्या जर पूर्ण नाही झाला तर 31 जुलैला नवी दिल्ली येथे आमचा महामेळावा आयोजित केला आहे. त्यावेळेला असं ठरणार आहे की पुढे आरपारची लढाई आम्हाला लढायची आहे, तर काय लढायची ती त्या त्या दिवशी सर्व प्रतिनिधी आमचे तिथे हजर राहणार आहे. ते सर्व प्रतिनिधी, सर्व भारतातील प्रतिनिधी तिथे हजर राहतील, ते ठरवतील. सर्वांनी जे ठरेल त्यात मग ते कायमचं उपोषण, मरेस तो उपोषण असो या आत्महत्या करण्याचा प्रयोजन असो, हे आत्मदाह याप्रमाणे ते ठरेल. त्या दिवशी जे ठरेल ते फायनल सर्वांना बंधनकारक राहील.
आपलं नाव?
मी अरविंद नारायण बारंबे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय संघर्ष समिती, जळगाव जिल्हा, EPS 95.